आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. लोकशाही बळकट करण्यासाठी नगरसेविका सुरेखा भगवान देवरे यांनी केले मतदान. मोहाडी येथील प्रभाग क्रमांक अठरा मधील नगरसेविका सुरेखा भगवान देवरे यांनी प्रभागामध्ये मतदान जनजागृती करत तसेच सगळ्या महिलांनी एकाच कलरच्या साड्या घालून लोकशाही बळकट करण्यासाठी प्रभागातील महिलांसोबत मतदान केलंय. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
देवरे, नगरसेविका, प्रभाग अठरा, मोहाडी. लोकशाही बळकट करण्यासाठी मी आज सगळ्या महिलांना जमवून अ, मतदान करण्यासाठी एका कलरच्या साड्या घालून आम्ही सगळ्या महिला मतदान करण्यासाठी जात आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.